दैनिक साधना ही कधीच चुकवता कामा नये. आम्ही पदाधिकाऱ्यांनी जर दैनिक साधना चुकवली की आपला ऱ्हास झाला म्हणून समजा. कारण गुरुनी आपल्याला जो आज्ञा केलेली आहे की सकाळी उठल्यानंतर तू हे कर्म करायचं आहेस, आपलं डेअरिंग कसं होतं? जर गुरूंचं आपल्या शिलावर, मनावर, बुद्धीवर अधिकार आहे तर त्यांची आज्ञा मोडायची आम्हाला भिशातच कशी होते? बघा, मी जो विचार मांडतोय ना तो वेगळ्या भूमिकेतून मांडतोय की गुरु जे आहेत यांचा माझ्यावर पूर्ण अधिकार आहे अशा समजणाऱ्या भक्तांसाठी मांडलेला विचार आहे. जो असं समजतो गुरु माझं सर्वस्व आहे, मी त्याला संपूर्ण माझा जीवभाव विकलाय, तर त्या मालकाची, त्या स्वामीची आज्ञा मोडायची माझ्या भिशात कशी होते? असं ज्या दिवशी आपल्याला वाटायला लागेल त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण आध्यात्मिक आहोत. ज्या वेळेला आपल्याला वाटतं काय हरकत नाही, मी जिल्हाध्यक्ष आहे किंवा मी निरीक्षक आहे, त्यामुळे नाही साधना केली तरी चालू शकते, कारण ही सुद्धा सेवाच आहे ना, त्या दिवशी समजायचं आपली घसरण व्हायला सुरुवात झालेली आहे. आपला श्रद्धाभाव किती असला पाहिजे? सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, तुझ्या कार्यासाठी हा माझा देह उपयोगी यावा. आणि देवा सद्गुरू राया, मला अशी कधीच बुद्धी देऊ नको, उपेक्षू नको, गुणवंता अनंता रघुनायका मागणे हेचे आता. इतकी ज्या वेळेला अपरंपार श्रद्धा आपल्याकडे निर्माण होईल त्यावेळी तोच निरीक्षक, तोच जिल्हाध्यक्ष, तोच तालुका प्रमुख, तीच महिला अध्यक्ष किंवा तेच सर्व पदाधिकारी गुरुनी दिलेलं जे कार्य आहे, संघटनात्मक कार्य, सामाजिक सेवेचं जे कार्य आहे ते करतीलच उत्तम प्रकारचं, पण त्याचबरोबर त्याची आध्यात्मिक उन्नती कणाकणानं होत जाईल आणि एक दिवशी तो माझ्यामध्ये विलीन होईल. मी आणि तो शिल्लकच राहणार नाही. जसं आम्ही धाडस करतो, तुम्ही मगाशी तुम्हाला वाटतं की मी धाडस करतो आणि एखादी गोष्ट करतो, नाही, कारण माझं अस्तित्वच संपलेलं आहे. नरेंद्र म्हणे तुझं विकला जीवभाव, त्यामुळे आता अपेक्षा एकच, घडवावी आता चरणसेवा, की जे भगवंत तुला अभिप्रेत आहे माझ्याकडून कार्य करून घ्यायचं. ज्ञानेश्वर माऊली पण तेच सांगतात निवृत्ती दादांना की जे तुम्हाला अभिप्रेत आहे माझ्याकडून करून घ्यायचं, जे गीतेचं तत्वज्ञान मी सांगावं अशी तुमची जी अपेक्षा आहे ती तुमचा कृपानुग्रह झाल्याशिवाय कसं शक्य आहे?
मी पण नेहमी हेच म्हणत असतो की ज्या अर्थी माझ्या मनामध्ये संकल्प निर्माण झाला, माझ्या मनामध्ये विचारांचं काहूर निर्माण झालं, माझ्या मनामध्ये अशा प्रकारचे विचार निर्माण झाले, अमुक अमुक गोष्ट समाजासाठी करायची, ते माझे विचार नाही आहे, ती माझी प्रेरणा नाही आहे, ती बाप्पाने दिलेली प्रेरणा आहे. ती पूर्ण करणं हे आपलं काम आहे. जोपर्यंत हा देह जिवंत आहे, जोपर्यंत त्यांनी हा देह ठेवलेला आहे, तोपर्यंत या देहाचं कामच आहे, तो सेवक आहे. म्हणून मी सांगितलं, गजानना तुझ्या आम्ही पायातील व्हाण. व्हाण नेहमी त्या मालकाची सेवा करते. ते काम जे आहे हे काम सेवकाचं आहे की गुरुरायांना जे अभिप्रेत आहे, समाजाचं कार्य अभिप्रेत आहे, त्याची प्रेरणा त्यांनी दिलेली आहे आणि त्यामुळे ती त्यांची प्रेरणा आहे, त्यांचं ते उद्दिष्ट आहे, त्यांचं ते ध्येय आहे, ते पूर्ण करून घेण्यास ते समर्थ आहेत. आम्ही पण आपण पत्रिकेवर नाव छापतो, म्हणजे पत्रिकेमध्ये मजकूर छापतो, आमच्या इथे श्री कृपे करून वगैरे वगैरे तो मजकूर छापतो आणि मग काय म्हणतो माहिती आहे, कार्यसिद्धीस नेण्यास श्री समर्थ आहेत. अरे मग बेट्या टेन्शन कशाला घेतोस? म्हणतो काय, कार्य करण्यास श्री समर्थ आहेत, मग टेन्शन का घेतोस? याचा अर्थ तुझा गुरुवर विश्वास नाही आहे. त्या समर्थ जो कोण समर्थ तुझा आहे, ज्याचं नाव तू त्या पत्रिकेमध्ये छापलेलं आहेस, तो कार्य करायला समर्थ आहे असा इकडे म्हणतोस, पण विश्वास ठेवत नाही. याचा अर्थच असा आहे, लबाडीचा भाव आहे. आणि जरी भाव असेल माईक तरी देव होय म्हाटक, हे लक्षात घ्या. मग देव म्हाटक होतो. म्हणून अपरंपार भाव गुरूंवर ठेवा, त्याचं होऊन राहा. मग आपल्याला जिल्हाध्यक्षाचं काम देऊ दे, निरीक्षकाचं काम देऊ दे, नाहीतर कुठलंही काम देऊ दे, नाहीतर तुम्हाला ट्रस्टी बनवू दे. आपण सेवक आहोत, हे रामाचं राज्य आहे, आपण भरत म्हणून सेवा करत राहणे. अशा पद्धतीनं ज्यावेळी आपण भाव ठेवू ते अहंकार येणार नाही. आपण हा विचार केला पाहिजे, एक ईश्वरी कार्य केलं खरं, पण मी माझ्यामध्ये बदल काय केला? उद्या मला स्वामींनी विचारलं, इतके दिवस तू संप्रदाय संघटनेचं काम करतोयस, म्हणजे एक अधिकारी माणूस म्हणून तू काम करतोयस सामाजिक, पण तुझ्यात काय बदल झाला? तुझ्यात किती लीनता आली? तुझ्यात विनम्रता किती आली? तुझ्यामध्ये शालीनता किती आली? तुझ्यामध्ये माणुसकी किती आली?
तर मी काय हिशोब देऊ? असं ज्यावेळी आपल्या मनाला लागेल. मगाशीच मी सांगितलं की ज्याचा भाव असा आहे की मी जे कार्य करतोय ते मेहरबानी करत नाही, मी तुझा दास म्हणून कार्य करतोय, अशा साधकांसाठी, अशा भक्तांसाठी, अशा शिष्यांसाठी हा उपदेश आहे. ज्ञानेश्वर माऊली एवढे प-, पुराण पुरुष आहेत, परमात्मा आहेत, तरी ते काय सांगतात की ज्या अर्थी माझ्या मनामध्ये अशा प्रकारचे तुम्ही उभ-, उमंग निर्माण केलेले आहात की गीता मी सांगावी, तर आता परिपूर्ण करून घेणंसुद्धा माऊली तुमचीच जबाबदारी आहे. ह्याच्यातून किती लीन आहेत माऊली हे आपण समजून घ्यायचं आणि तशा प्रकारचा बदल आपण आपल्यामध्ये करून घेऊया. आता ज्ञानेश्वर माऊली पुढे काय सांगतात ते पुढच्या आठवड्यात ऐकण्यासाठी परत संत संघाला यायचं आहे. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आज.